नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत पनीर चिली. अगदी हॉटेलसारखी पनीर चिली आपण घरच्या घरीच बनवणार आहोत. पौष्टिक आणि हेल्दी आणि कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये अशी झटपट होते, सर्वांनाच आवडेल अशी. चला तर मग सुरुवात करूया. मी ते अर्धा किलो पनीर घेतले, स्वच्छ धुवून त्याचे स्लाइस करून आता आपण त्याला कॉर्नफ्लॉवरच्या पीठमध्ये कोटिंग करून घेणार आहोत. इथे मी पनीर एअर फ्रायरमध्ये फ्राय करणार आहे, तुम्ही तेलामध्ये पण तळू शकता. 5 मिनिटांसाठी आता आपण इथे सेट करणार आहोत पनीर फ्राय करण्यासाठी. पनीर मी जास्त नाही फ्राय करणार. इथे आता 5 मिनिट आपण असं पनीर फ्राय करून घेणार आहोत. इथे आपण आता पनीर चिली बनवण्यासाठी सुरुवात करूया. कढई मस्त गरम झाले, तेल पण छान गरम झाले. आता आपण खूप सारा असा बारीक केलेला लसूण, अद्रक बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि तेलामध्ये छान असं परतून घ्यायचे आपल्याला. आता त्यामध्ये टाकूया तर हिरवी मिरची. हिरवी मिरची पण तेलामध्ये आपल्याला छान अशी परतून घ्यायची. मस्त असा तेलामध्ये त्याचा स्वाद उतरतो आणि चिलीला खूप अशी छान टेस्ट येते. आता आपण टाकणार आहोत 2 मीडियम आकाराचे कांदे. कांदे आपल्याला असे चौकोनी मोठे मोठेच कट करून घ्यायचे आणि कांदा आपल्याला इथे जास्त परतायचा नाहीये, नॉर्मल असा हलकासा परतून घ्यायचा आहे. एक सिमला मिरची घेतली, ती पण अशी चौकोनीच मोठी कट करून घेतली. आपल्याला सर्व भाज्या एकदम अशा हलक्याशा फ्राय करून घ्यायच्या, जास्त परतायच्या, जास्त फ्राय नाही करायच्या. इथे मस्त अशी आपली सिमला मिरची आणि पण फ्राय झाले. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो ऑप्शनला आहे, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता तुम्ही. मी इथे टोमॅटो पण टाकलाय. आता आपण टाकूयात sauce, soya sauce, red chilli sauce आणि टोमॅटो केचप टाकूयात. मस्त असं आपण आता मिक्स करून घेऊयात. इथे अशी छान मस्त मिक्स झालेत सॉस. इथे मी कॉर्नफ्लॉवरची 1 चम्मच कॉर्नफ्लॉवरची पेस्ट बनवून घेतली. आता ती टाकूयात आणि 2-3 मिनिट आपण असं छान मिक्स करून शिजून घेणार आहोत. इथे बघा एकदम मस्त अशी आपली भाजी आणि ग्रेव्ही अशी तयार आहे. खायला पण खूप छान लागते, अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी आपण घरच्या घरी बनवू शकतो. आता आपण चवीनुसार मीठ टाकूयात आणि इथे पनीर फ्राय करून घेतलंय. आता पनीर टाकू.
आणि सर्व असं आपण ग्रेव्ही पनीरमध्ये मिक्स करून घेऊयात. छान अशी मस्त मिक्स करायची आपल्याला आणि गॅस लो टू मिडियमच ठेवायचा आहे. खूप अशी छान लागते आणि सर्व पण असे आवडीने खातात. इथे बघा अशी एकदम मस्त झाली. आता आपण त्यावरती टाकूयात कांद्याची पात आणि पुन्हा एकदा असं मस्त मिक्स करून घ्यायचे. 4 ते 5 मिनिट आपल्याला अशीच मंद आचेवरती पनीर चिली बनवून घ्यायचे. इथे मस्त अशी आपली पनीर चिली बनवून तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.